नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा. मित्रांनो, आजचा विषय म्हणजे प्रकृतीच्या नियमाबद्दल आहे. prakruticha niyam हा सर्वांसाठी लागू होतो. ज्या नियमाअंतर्गत आपण श्वास घेतो तोच नियम सर्वत्र लागू होतो. आता तुम्ही म्हणसाल कसं? तर मित्रांनो, सेवा सेवा हा आजचा विषय आहे. सेवा केली पाहिजे, सेवा दिली पाहिजे. आपण समाजाचा अनविघ्न एक घटक आहोत, तर समाजाबद्दल आपलं कर्तव्य आहे की आपण सामाजिक सेवा केली पाहिजे. थोडी नाही, खूप नाही जास्त, पण थोडीफार तरी केली पाहिजे. तर सेवा केल्यानं काय मिळणार आहे किंवा दान केल्यानं काय मिळणार आहे त्याबद्दल मी तुम्हाला आज सांगणार आहे. मित्रांनो, आपण जेवढं देतो त्याच्यापेक्षा दुप्पट, दहापट, ते आता किती पट भेटते ते ज्याचं त्याला माहीत राहते. तर समजा मी कोणाला एक रुपया दिला तर मला मला दोन रुपये परत मिळणारच. हा prakruticha niyam आहे. तुम्ही कितीही नाही म्हणलं तरी ते तुमच्यावर लागू होतो म्हणजे होतो. ते कशा प्रकारे मिळेल, कधी मिळेल, केव्हा मिळेल, ते वेळ मात्र आपल्या हातात नाही आहे. पण हा नियम प्रकृतीचाच आहे आणि प्रकृतीत जेही घटक आहे त्या सर्वांना हा नियम लागू होतो. त्याच्यामुळं सेवा करत राहा. आपल्या आईवडिलाची करायची किंवा मग समाजात कुठं कोणतं मंगल कार्य असेल किंवा कुठं दुःखद जा दुःखद घटना झाली असेल किंवा मग कुठं कोणाला मदत हवी असेल, अशा प्रत्येक लोकांना मदत करत राहा. जेवढी तुम्ही सेवा करसाल तेवढं तुम्हाला त्याचं फळ नक्की मिळणार आहे. जेवढं जास्तीत जास्त तुम्ही सेवा करसाल जास्त जास्त तुम्हाला फळ मिळेल. दान केल्यामुळं सुद्धा बरंच काही आपल्या जीवनात आमूलाग्र बदल घडून येतात. नेहमी दान केलं पाहिजे. आपल्या कमाईच्या कमीत कमी एक टक्का तरी आपण रक्कम दान करण्यासाठी तरी काढून ठेवली पाहिजे. जर तुम्ही शंभर रुपये कमावत असाल तर एक रुपया तुम्हाला दान केला तर का तेवढं काही नुकसान होणार नाही, परंतु त्या एक रुपयाचा फायदा तुम्हाला नक्कीच मिळेल कुठे ना कुठे. जीवनात कोणत्याही अडचणी आपल्याला जेव्हा म मदत मिळते तेव्हा त्या मदतीचाच, या दानाचाच परिणाम हा मदत असतो. जेव्हा कोणी आपल्याला मदत करते ना, ते फुकट नाही करत. फुकट इथं काहीच भेटत नाही मित्रांनो. एकावर एक फ्री, तुम्ही ऐकलं असेल ना सेलमध्ये, एकावर एक फ्री, पण ते एकावर एक फ्री नसते. जेव्हा तुम्ही दोन शर्ट घेता, एक शर्ट घेता त्याच्यावर दोन शर्ट फ्री असते ना, तेव्हा त्या एका शर्टची किंमतच दोन शर्ट एवढी लावलेली जाते. ते शर्ट आपण दुसरीकडून घेतलं तर त्या तीन शर्टाची किंमत त्या एका शर्टाला लावलेली असते. म्हणून मोफत काहीच भेटत नाही.
जर तुम्ही सेवा केली तर त्याचं फळ तुम्हाला नक्की मिळणार आहे. तुम्ही दान केलं तर त्याचं फळ तुम्हाला नक्की मिळणार आहे. तुमच्या आयुष्यात अशा काही घटना घडल्या असतील किंवा घडतीलही की जेव्हा तुम्हाला कोणीतरी येऊन मदत क करून जातो, न मागता तुम्हाला मदत मिळते, ते अशा सेवेचा परिणाम असतो. तुम्ही जर सेवाभाव स्वीकारला ना तर तुम्हाला तुमच्या जीवनातल्या प्रत्येक अडचणीसाठी मदत मिळत जाईल प्रकृतीकडून ॲटोमॅटिकली. हा prakruticha niyam आहे मित्रांनो. हा जर नियम तुम्ही स्वतःच्या आयुष्यात वापरला ना तर तुम्हाला आयुष्य जगायला फार सोपं जाईल, तुमचं आयुष्य सहज होऊन जाईल. या नियमात सर्वच बसतात मित्रांनो, म्हातारे असो, जवान असो, लहान मुलं असो, तुमची सेवा तुम्ही कुठेही देऊ शकता. कोणी रुग्ण असेल, रक्तदान तुम्ही ऐकलंच असेल. कोणाला पाणी पाहिजे असेल तर तुम्ही पाण्याची सेवा देऊ शकता. कुठं जर लग्नकार्य असेल तुम्ही तिथं सेवा देऊ शकता. आपल्या आईवडिलाची सेवा करू शकता, गौमातेची सेवा करू शकता. सेवेचे भरपूर प्रकार आहे. कोणी कोणी तर देशाची सेवा करतात, देशसेवेसाठी जातात. तर सेवेचे भरपूर प्रकार आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारे आपली सेवा जर दिली ना तर ते सेवा तुमच्या आयुष्यात डबल होऊन लो वापस येणार आहे. तुम्ही दान जरी कोणाला केलं, एक रुपया दान केला, दोन रुपये दान केले, दहा रुपये दान केले, ते दानसुद्धा तुमच्या आयुष्यात परत येतील. एक असा अकाउंट आहे प्रकृतीचं, प्रत्येकाचंच एक अकाउंट आहे. त्या अकाउंटमध्ये आपली सेविंग होत असते आणि त्या सेविंगमधूनच आपल्याला भविष्यात मदत मिळत असते. सहज कोणीही आपली मदत करत नाही. तुम्हाला जर मदत मिळत असेल तर या मदतीमागं प्रकृतीचा हात आहे. तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ तुमच्या खूप कामी येईल. जर तुम्हाला माझ्या भावना पोचल्या असेल तर इतरांना हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा. मी असेच व्हिडिओ तुम्हाला नवीन नवीन घेऊन येत राहील, जेणेकरून आपल्यात ज्ञानाची भर होईल आणि आपण सुज्ञ व्हाल, जागृत व्हाल. मित्रांनो, जागृत होण्यासाठी तुम्हाला लहान लहान गोष्टी असतात की त्या समजून घ्याव्या लागेल. याच्यानंतरचा व्हिडिओ मी रामनामावर जे आपण लिहितो, रामनाम जर लिहिल्यानं काय होते यावर मी तुम्हाला नक्की एक व्हिडिओ टाकील, जेणेकरून तुमचा फायदा होईल. चला तर मित्रांनो, भेटूया नंतर. धन्यवाद.